गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
गेला तर मेरून तलावामध्ये जे अद्याप सांडपाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आहे. काही दिवसानंतर गणपती विसर्जन होणार आहे, अद्यापही तो प्रश्न तसाच आहे.
आम्ही त्याच्याविषयी सुद्धा मी वारंवार सूचना केल्या आहेत, पत्र दिलेले आहेत की सांडपाणी, गटरीचं पाणी तिथे सोडू नये, त्या बिल्डिंगला परमिशन देऊ नये, असे माझा विरोध आहे. माझं पत्र दिलेलं आहे, तुम्ही आयुक्ताला विचारा, माझे 2-3 पत्र दिलेले आहेत की परमिशन देऊ नये. त्याच्यात नियम असा आहे की जर परमिशन करायचे असेल स्वतःचा STP plan बनावा, त्या कॉन्ट्रॅक्ट ज्या बिल्डर असेल त्यांनी STP plan बनावा आणि तुम्ही ती सेंट टेरेसा स्कूल आहे ना, तिला परमिशन त्याच बेसवर दिली की त्यांनी स्वतः STP plan बनवलेला आहे, त्या बेसवर त्यांना मंजुरी मिळाली. पण हेच अधिकारी तिथे मराठा नावाचा एक प्राणी आहे तो याला तो एकदम भ्रष्ट अधिकारी आहे, तोच तिथे सर्व उलाढाल करत असतो, तो ज्यांच्या बिल्डिंग परमिशन देतो आणि त्याच्यामुळे तो जबाबदार आहे. इथे मेरून तलावात पाणी येतं ना, तो मराठा नावाचा जो प्राणी आहे त्याच्यामुळे जास्त भ्रष्ट झालेले आहे. सर्व परमिशन त्यांनी दिलेले आहेत. त्या वाळ्याचे काही महापालिकेचे अधिकारी घेऊन त्यांना मला वाटतं हाताशी धरून त्यांनी तो सर्व घोळ केलेला आहे आणि त्याला
महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर आपण कायम आरोप करतात की ते भ्रष्टाचारी आहेत, ते चुकीचे कामं करतात, पण त्यांच्यावर कारवाई होत नाही. नेमकं कोणाचा मदत असते त्यांच्यावर?
कारवाई बघा आम्हाला मांडण्याचे लोक संविधान बाबासाहेबांच्या संविधान अधिकार दिलेले, कारवाई करण्याचे अधिकारी आयुक्ताला आहे, ते आमदारांना नाही आहे. माझी विनंती आपल्याला, ते अधिकार आम्हाला असते तर आम्ही तात्काळ कारवाई केली असते, पण ते अधिकार आयुक्ताला आहे. आणि प्रत्येकाला असं असतं की कमवणारा मुलगा गोड लागतो, हे साहजिकच आहे. आणि जो मला वाटतं कमवून देणारा मुलगा असेल त्याच्यावरती कारवाई करायला थोडं मन जाडं होतं, त्याच्यामुळे ते करत नसेल असा अंदाज आहे आमचा.
नंतर पण नियम पाळले जात नाही मामा, हे कुठेतरी शोकांतिका नाही का?
नाही आहे बघा, शेवट अधिकारी एकदम बघा, आम्ही आधी आयुक्ताचं सुद्धा तिथे विधानसभेत मांडलेलं आहे. आम्ही ऐकून घ्या, आम्हाला जे संविधानाने अधिकार दिले, लोकशाहीने अधिकार दिलेले, ते आम्ही मांडण्याचा मीडियासमोर हाऊसमध्ये मांडण्याचा 100% प्रयत्न करतो. पण शेवट कायदा आपल्या हातामध्ये घेता येत नाही, म्हणून कायद्याचं उल्लंघन होऊ नये याची पण काळजी आहे. मीडियालाच विनंती की आम्ही काही बोलायला गेलो तर तुम्हीच उलटा आम्हाला टांगता लगेच, आमदाराची जीभ घसरली. मला वाटतं माझी विनंती आहे, शेवट आम्ही लोकशाहीमध्ये जगत असताना जनतेच्या भावना ठेवून आम्ही काम करतो. मला वाटतं आपल्याला विनंती की हे लोकांसमोर जास्तीत जास्त मांडलं गेलं पाहिजे की मेरून तलावात पाणी कशामुळे सोडलं गेलं, कोणी सोडलं, कसे प्लॅन मंजूर झाले आणि जे भूसंपादनमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे याची चौकशी जनतेमध्ये जोपर्यंत मेंढ्या मांडत नाही तोपर्यंत याला प्रतिसाद मिळणार नाही. कारण आम्ही प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न केला, पण काही विरोधक याला राजकारणाचं वळण देतात की बुवा राजकीय स्टंट आहे. म्हणून माझी सर्व मीडियाला विनंती की बुवा याच्यामध्ये मीडियाने चांगला प्रतिसाद देऊन जनतेसमोर मांडावं की जेणेकरून जनतेचा कर वसूल करायचा आणि त्या जनतेचा कर वसूल करून त्यांना सुविधा देण्यासाठी पैसे नाही.
आणि इथे बरेच मला वाटतं काही अधिकारी लोक याच्यामध्ये मॅनेज झालेले आहेत, त्यांची सुद्धा आम्ही चौकशीची मागणी करणार. आणि भविष्यात मला वाटतं असा जनतेचे पैशाची लूट होऊ नये याची काळजी घेण्याची आम्ही लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलेले, लोकांनी विश्वास आमच्यावरती दावलेला, त्या विश्वासाचा जनतेला तडा जाणार नाही याची काळजी आम्ही 100% शेवटपर्यंत घेण्याचा प्रयत्न करणार.
मामा, एकीकडे कुठे सत्ताधारी आमदाराला अशा पद्धतीने मंत्र्यांकडे तक्रार करावी लागते.
नाही बघा, अधिकारी जो करप्टेड असतो ना त्याला सत्तानी त्याच्यासाठी पैसा सर्व काही असतो आणि अधिकारी हे जे भ्रष्ट अधिकारी असतात या पैशासाठी काही करता आणि त्याला मारतो अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना मग त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी असतील, मला वाटतं व्हॅल्युएशन काढणारा असेल, एखादे काही कोर्टात उभे राहणारे अधिकारी असतील, त्या सर्व अधिकाऱ्यांना मला वाटतं ही शेवट जनतेत ते त्यांच्या मोबदला त्यांच्या तोंडाला रक्त लागलेलं असतं, ते पैशासाठी काही करता असा प्रकार आपल्यासमोर निदर्शनात आलेला आहे.